ही आहेत आम्ही जमा केलेली कोकमाची फळं, जी अशी दिसतात. ही पिकलेली आहेत. मे महिना आहे तरी कोकमाची फळं पिकलेली आहेत. आणि आता ह्याच्यापासून बरंच काय काय बनवता येतं. कोकम सरबत, कोकम आगळ, गोड कोकम, नंतर खारट कोकम वगैरे असं बरंच काय काय बनवता येतं. तर ते आता आम्ही ह्याचं बनवणार आहोत. तर चला माझ्यासोबत.
तर हे फळ असं दिसतं, साधारण लिंबापेक्षा थोडंसं मोठं असतं आकाराने. ह्याचं वरचं जे असतं ते काढायचं आणि मध्ये थोडंसं दाबलं की ह्याचे दोन भाग व्यवस्थित होतात. व्यवस्थित त्याचे दोन भाग असे कुस्कुरा न करता झालेले कधीही चांगले असतात. आणि आतला जो गर आहे तो वेगळा करायचा. हा असा, म्हणजे एका साईडला त्याची सालं आणि एका साईडला गर असं जमा करायचं.
हे आहेत रातांबे म्हणजेच की कोकमं, ती आम्ही आता सोलली आहेत, ती अशी दिसतात. तर ह्याचा आम्ही कोकम सरबत, कोकमाची आमसुलं आणि कोकम आगळ बनवणार आहोत. आणि हा आहे त्याचा गर, तो असा दिसतो. हा असाच डायरेक्ट गिळतात, त्यांनी ॲसिडिटी वगैरे असेल तर जाते. मला पण खूप आवडतो, मस्त लागतं. तर चला दाखव.
काय करायचं, ही जी सोललेली रातांबी आहेत ना, म्हणजेच सोललेली जी कोकमं ज्याचे आपण मगाशी अर्धे अर्धे भाग केले आणि त्यातला गर काढला, तर ती जी सालं आहेत त्यामध्ये साखर भरायची आणि ती व्यवस्थित काचेच्या बरणीत ठेवायची. मी जशी भरते आहे ना तशीच. ही अशी एक टरफल घ्यायचं, ते पूर्ण भरेल एवढी साखर घालायची आणि मग अलगद असं ते त्या डब्यामध्ये ठेवून द्यायचं. अशी एकावर एक व्यवस्थित दाबून ती टरफलं सगळी कोकमाची एका बरणीमध्ये रचली गेली पाहिजेत. हे असं. एकदा का हा डब्बा पूर्ण भरला की त्या डब्याच्या वरून डब्याचं झाकण असेपर्यंत भरपूर अशी साखर घालायची, म्हणजे मधल्या गॅपमध्ये सुद्धा साखर जाते. आता बघा हे पूर्ण झालं, हे व्यवस्थित एखाद्या कापडात गुंडाळायचं. आता या गराचं काय करायचं, ते ह्यामध्ये ना भरपूर असं मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं.
आता यातलीच काही कोकमाची टरफलं म्हणजेच कोकमाची सालं हे खारे कोकम बनवण्यासाठी ठेवलेले होते. ते असे उन्हामध्ये सुकवायचे. एखादा कपडा किंवा प्लास्टिक किंवा पेपरावरती असे व्यवस्थित टाकून ठेवायचे, एकावर एक नाही ठेवायचे. ही कोकमं व्यवस्थित वाळेपर्यंत ह्यांना ऊन दाखवायला लागतं. आता बघा, ह्या ज्या दोन बरण्या आहेत कोकमांच्या, ह्या अशा व्यवस्थित फडक्याने बांधून ठेवायच्या आणि उन्हात अशा ठेवायच्या. म्हणजे काय होतं, उन्हामुळे ही साखरही वितळते आणि ह्यातला अर्क जो आहे त्याचा असा रस बनतो. ह्या प्रोसेसला साधारण 2 ते 3 दिवस लागतात आणि असा मस्तपैकी लाल भडक रंग येतो हा असा. ह्याच्यात अजिबात प्रिझर्वेटिव्स किंवा कलर्स किंवा आर्टिफिशियल असं काहीही ॲड केलेलं नाही आहे. थोड्याच दिवसात ही सुकलेली कोकमं ही अशी दिसतात. आता जो रेडी झालेला रस आहे तो गाळून घ्यायचा. म्हणजे ही जी कोकमं आहेत ही म्हणजे गोड कोकमं आणि ह्याचा जो गाळलेला रस येतो ते म्हणजे कोकम सरबत. असं जवळजवळ एका बरणीतून ही मोठी बॉटलभर कोकम सरबत आणि त्या बरणीमध्ये गोड कोकमं.
तर हा आहे कोकमांचा गर, ह्याचा आता बनवणार आहोत कोकम आगळ. तर या कोकमांच्या गरामध्ये मीठ घालायचं. हा 4 किलो कोकमांचा एवढा गर आहे.
ह्या कोकमांच्या गरामध्ये मीठ घालायचं, जसं मी आधीसुद्धा दाखवलं होतं, पण आता परत दाखवते कोकम आगळ कसं बनवायचं. हे पूर्ण मिक्स करायचं, व्यवस्थित कालवून घ्यायचं की हे मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. आणि यानंतर हे फर्मेंटेशनला ठेवायचं साधारण एक दिवसभर. आणि ह्याचा जो रस असतो, जो इथे थोडंसं पाणीदार दिसतंय, त्यामध्ये जे आपले सुकलेले कोकमं आहेत ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे त्याला अजून थोडासा फ्लेवर येतो, जास्त आंबटपणा येतो. आणि परत वाळत घालायची. ही बघा, हा रस, ह्याच्यामध्ये ही कोकमं मिक्स केली आहेत. हे जे ॲल्युमिनियमचं पातेलं आहे ह्याच्यामध्ये कधीही फर्मेंटेशनला कोकमं ठेवायची नाही, कोकमाचा गर ठेवायचा नाही. फर्मेंटेशनसाठी नेहमी प्लास्टिकचंच एखादा डब्बा वगैरे वापरायचा. हे एक दिवसानंतरचं हे असं दिसतं. हे एखादा फडका किंवा गाळायची जाळी घेऊन व्यवस्थित ह्याचा रस गाळून घ्यायचा, म्हणजे आपल्याला जे मिळतं ते म्हणजे कोकम आगळ.
हा वाटीत जो रस जमा झाला तो म्हणजेच कोकम आगळ.
तर हे आहेत आपले 4 पदार्थ जे आपण घरच्या घरी घरच्या कोकमांपासून बनवता येतात. त्यातलं पहिलं म्हणजे कोकम आगळ, जे आपण नॉनव्हेजमध्ये वगैरे यूज करू शकतो किंवा कोकमाची आमटी वगैरे ह्या पदार्थामध्ये पण काही जण यूज करतात. दुसरं म्हणजे कोकम सरबत. ॲक्च्युली ही बॉटल एवढी होती, पण मग आता ही सगळी प्रक्रिया होईपर्यंत ह्याला भरपूर उन्हात सुकवावं वगैरेही लागतं खाऱ्या कोकमांना आणि कोकम सरबत बनवायला. तर मग ती बॉटल आम्ही पीत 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 एवढी झाली. पण आमच्याकडे अजून बराच आता हे गोड कोकम आहे, तर हे गाळल्यावरती ह्याचं उरलेलं जे असतं ते कोकम सरबत. अशा 3 ते 4 बरण्या आहेत, तर बऱ्यापैकी कोकम सरबत बरंचसं मिळतं. आणि मेन म्हणजे जे आपण घरी बनवतो कोकम सरबत त्याचा एक डिस्टिंक्ट फ्लेवर असतो, नॅचरल ट्विस्ट असते आणि थोडंसं स्ट्रॉंग असतं. म्हणजे अगदी एक चमचाभर जरी घेतलं आणि त्याचं कोकम सरबत बनवलं तरी एकदम स्ट्रॉंग आणि छान फ्लेवर असतो. दुसरं म्हणजे हे आपलं गोड कोकम. तिसरं म्हणजे खारवलेले कोकम,
जे आपण नॉनव्हेजमध्ये, फिश करीमध्ये, फिश फ्रायमध्ये वापरू शकतो. हे थोडेसे खारसर असतात, ह्याच्यात मीठ घातलेलं असतं. ह्याची प्रक्रिया तर आपण बघितलेलीच आहे. आता इथे हे जे गोड कोकम मी जे म्हटलं, म्हणजेच जे आपण ठेवले होते साखर घालून, त्याचं आता हे कोकम सरबत झालेलं आहे आणि जे गाळून निघतं ते म्हणजे हे गोड कोकम. हे बघा, हे ना नुसते खायलासुद्धा एकदम चविष्ट लागतात. तर हे गोड कोकम आणि हे जे आहे हे कोकम सरबत, आपण कोकम सरबत थोडंसं बनवून बघूया.
तर हे आहे गोड कोकम. किती सुंदर लागतंय कोकम सरबत. बरं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत आपल्या चॅनलवरती बाकीसुद्धा बरेचसे व्हिडिओ आलेले आहेत, तेही पाहायला विसरू नका. आणि चॅनलवरती जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता तेव्हा तिथे एक बेल आयकॉन येतो, ज्यामुळे माझे नेहमीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला दरवेळी येतील. त्यामुळे सबस्क्राईब करा. मी सरबत एन्जॉय करते. बाय.